धनगर जतलं नाही का वेगळंच आहे?
नाही. खायला बाहेर.
बाबा राहायला कुठे आहे मग? मेंढर राहायला कुठे आहेत? अच्छा, वॉटर रोडच्या पलीकडे का? पाऊस पण यायला लागला का? त्यांना पाऊस लागला. तिथं आमच्या गेल्या वर्षी ना आमच्या इथं राहत होते लोक. हा हा, राहत होते ना. मला वाटलं तुम्हीच आहे वाटतं म्हणून.
बाई एकाच जागेवर सगळी खायला धरतात.
तुम्ही पण होता? होता का? पण गेल्या वर्षी तुमची सुनबाई होती ना? आता ह्या वर्षी नाही सुनबाई? होय, हा.
त्यांचं ते सामान वगैरे त्याच्यासोबत.
आता ते गेल्या वर्षी तर राहायला होते ना?
हम्म.
हा हा हा, दळायला वगैरे यायचे आमच्या इथं, ब्लाऊज शिवायला वगैरे. अच्छा. नाव काय? कसं कुठलं ओळखलं?
नसं आहे ना?
जेजुरी.
जेजुरीची आहे का?
ते आपल्या धनगरवाडा कुठले ते?
तिला आमची इथं आहे मग दुसरीकडची.
हम्म.
ती जेजुरीची नाही.
भरपूर आज आमच्या इथं मेंढर आले बाबा.
पाटील ताई आहे का नाही आपल्याला दर्शन द्यायला कुठं इथं? काय लावलं काय ना पाटील ताईने? वेल आलेला आहे, वरती गेलाय.
हो.
अलोवेरा आहे.
खड्ड्यात पण पाणी भरपूर आहे बघा ना.
हम्म.
त्या खड्ड्यात पाणी आहे ना, तो पण आपल्या बोरला पाणी कमी येत नाही.
हम्म.
म्हणजे पाऊस हलका चालू आहे.
कसं आहे मेथीच्या भाजी?
हा, असं वाटतं भाजीच आहे ना.
हम्म. एकसारखी बसले.
आपण काहीतरी ह्याच्यात.